आज लोकशाहीच्या उत्सवाचे चौथ्या टप्प्यातील मतदान पार पडत आहे. यात पुणे जिल्ह्यातील पुणे, मावळ, शिरूर या निवडणुकीतील दिग्गजांचे भवितव्य मतदान पेटीत बंद होणार आहे. मावळ लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना त्यांच्या परिवारातील महिला सदस्यांनी औक्षण केले. यावेळी माध्यमांशी बोलताना आप्पा बारणे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त करत विरोधकांवर बोलणे टाळले.
मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा महायुतीचा उमेदवार म्हणून प्रचाराची सांगता झाल्यानंतर आज मतदान आहे. आज मी मतदानाला निघालो आहे. मला पूर्णपणे 100% खात्री आहे, मावळची जनता माझ्या बाजूने कौल देईल आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये मी पोचेल.
आपण विरोधकाकडून
आज विरोधकांविषयी काय बोलायचं नाही, आज विजयाविषयी बोलायचं. आज माझा विजय 100% आहे, विजयाची मला खात्री आहे. विरोधक काय बोलतात, विरोधकांनी काय केलं याहीपेक्षा मावळची जनता ही विकासाबरोबर आहे. मावळची जनता या गेल्या 10 वर्षामध्ये मी केलेलं काम त्या कामाबरोबर आहे. मला 100% खात्री आहे, या निवडणुकीमध्ये मावळ लोकसभा मतदारसंघातला मतदार हा माझ्या बाजूने कौल देईल आणि मी 100% लोकसभेमध्ये पोचेल. मी माझं जे रेकॉर्ड होतं गेल्या निवडणुकीमध्ये 2 लाख जवळपास 21 हजारांनी मी विजयी झालो होतो, ते माझं रेकॉर्ड मी मोडेल एवढं मला खात्री आहे.
यानंतर बारणे यांनी सहकुटुंब मतदान केल्याचे आपण पाहत आहात. मतदानानंतर श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केलेली प्रतिक्रिया पाहूयात.
मतदानाचा दिवस आलाय, काय वातावरण आहे? आज तुम्ही मतदान करून बाहेर पडला सहकुटुंब, काय सांगाल?
मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा लोकसभेचा उमेदवार म्हणून आज मी मतदानाचा अधिकार बजावला, हक्क बजावला. प्रचंड उत्साह मतदारामध्ये जाणवतोय. रांगाच्या रांगा या संपूर्ण मतदारसंघामध्ये मतदाराच्या लागलेल्या आहे. मला 100% खात्री आहे, मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदार हा विकासाला, या देशाच्या सुरक्षेला, देशाच्या प्रगतीला मतदान करणार आहे. आणि मला 100% खात्री आहे की गेल्या 10 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये केलेली विकास कामं, त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेशी जोडून राहिलेलं, त्यामुळे मतदार माझ्या बाजूने कौल देईल इतका आत्मविश्वास मला वाटतो.
आपण पाहू शकतो जे विदर्भात इलेक्शन झाले, म्हणजे पहिल्या 3 टप्प्यात कुठेतरी मतदानाचा जो पर्सेंटेज होता तो कमी पडला होता. यावेळेस काय वाटतंय, काय आव्हान करा नागरिकांना आपला टक्केवारी वाढवायसाठी, काय सांगाल?
आपल्या माध्यमातून मी मतदाराला एवढंच आवाहन करेल की हा लोकशाहीचा उत्सव आहे. आपण या उत्सवामध्ये सहभागी घेऊन देश कोणाच्या हातामध्ये द्यायचं त्या दृष्टिकोनातून ही निवडणूक महत्त्वाची असल्याकारणानं आपण सर्वांनी मतदानामध्ये भाग घेऊन 100% मतदान करावं असं आवाहन करतो.